आज आपण शंभर आजार बरे करणारे, भरपूर पौष्टिक, भरपूर एनर्जी देणारे ड्रायफ्रूटचे लाडू बनवणार आहोत. या लाडूमध्ये साखर किंवा गूळही वापरला नाहीये, त्यामुळे लाडूसाठी पाक बनवायचा त्रास सुद्धा नाही. अगदी झटपट होणारे, न चुकणारे, न बिघडणारे, तितकेच चविष्ट, हेल्दी हे लाडू आहेत. व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं प्रमाण घेतलं तर बरोबर हे एक किलो लाडू तयार होतात. चला तर आज या लाडूची सोपी रेसिपी पाहूया. लाडूसाठी लागणारं सगळं साहित्य इथे मी काढून घेतलंय. ड्रायफ्रूटचे लाडू आहेत तर वेगवेगळी ड्रायफ्रूट्स बारीक कापून घेतली आहेत. लाडू अजून हेल्दी होण्यासाठी काही सीड्स पण घेतलेत. लाडूमध्ये साखर गूळ न घालता लाडू बांधण्यासाठी खजूर घेतला आहे. खजुराच्या बिया काढून घेतल्यात. त्यानंतर डिंक आहे आणि सोबतच थोडं तूप सुद्धा लागणार आहे. सगळ्यात आधी आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. त्यासाठी पॅनमध्ये दोन ते तीन चमचे तूप घालायचं. तूप गरम झालं की त्यामध्ये डिंक तळून घ्यायचा. डिंक पूर्ण फुलेपर्यंत व्यवस्थित तळायचा. डिंक कच्चा राहायला नको, नाहीतर तो लाडूमध्ये खाताना दाताला चिटकतो किंवा कडक लागतो. त्यामुळे डिंक पूर्ण फुलेपर्यंत व्यवस्थित तळून घ्यायचा. बघा, असा डिंक पूर्ण फुलला की तो काढून घ्यायचा. आता यातच अजून थोडं तूप घालून घ्यायचं. यामध्ये ड्रायफ्रूट भाजून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूटमध्ये मी काजू, बदाम आणि पिस्ता बारीक कापून घेतलाय. या व्यतिरिक्त अजून ड्रायफ्रूट सुद्धा तुम्ही यामध्ये ॲड करू शकता. हे थोडा वेळ तुपावर परतून घ्यायचे. त्यानंतर यातच मी घालते पंपकिन सीड्स म्हणजे भोपळ्याचं बी, मगज म्हणजे टरबूजचं बी, खसखस आणि पांढरे तीळ. या सगळ्या बिया पटकन भाजल्या जातात, त्यामुळे काजू बदाम थोडं परतल्यानंतर या घालायच्या. आणि सगळे ड्रायफ्रूट खूप लाल होईपर्यंत पण परतायचे नाहीत. ड्रायफ्रूट छान क्रिस्पी होण्यासाठी आणि लाडू भरपूर दिवस टिकण्यासाठी तुपामध्ये परतायचे असतात, त्यामुळे खूप लाल होईपर्यंत सुद्धा भाजण्याची गरज नाहीये. सगळ्यात शेवटी मी यामध्ये बारीक चिरून घेतलेला अंजीर घालते आणि थोडेसे मनुका पण घेतलेत, याने लाडूला छान चव येते. अंजीर मनुका जास्त भाजायचे नाहीत, नाहीतर ते कडक होतात. हे गरम ड्रायफ्रूटमध्ये फक्त मिक्स करून घ्यायचे आणि लगेचच गॅस बंद करायचा. मगाशी सांगितल्याप्रमाणे ड्रायफ्रूटमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार अजून काही ड्रायफ्रूट पण यामध्ये ॲड करू शकता किंवा एखादा ड्रायफ्रूटचं प्रमाण कमी किंवा एखाद्या ड्रायफ्रूटचं प्रमाण जास्त सुद्धा घेऊ शकता. मी सगळे ड्रायफ्रूट मिळून एकत्रित केले तर हे अर्धा किलो ड्रायफ्रूट घेतलेत. यातच सुकं खोबरं सुद्धा घेतलंय. सुकं खोबरं सुद्धा थोडंसं भाजून घ्यायचं. हलकं गुलाबी रंगाचं होईपर्यंत खोबरं भाजून घ्यायचं. गॅस बारीकच ठेवायचा, नाहीतर खोबरं पटकन करपतं. खोबरं भाजून झालं की ते सुद्धा प्लेटमध्ये काढून घ्यायचं.
पॅनमध्ये अजून दोन ते तीन चमचे तूप घालायचं. यात बिया काढून घेतलेला खजूर घालायचा आहे. हा मी अर्धा किलो काळा खजूर घेतलाय. याऐवजी तुम्ही साधा लाल खजूर देखील वापरू शकता. फक्त लाल खजूर वापरताना तो जर कडक असेल तर थोडा मिक्सरला फिरवून घ्यायचा. हा काळा खजूर मऊ आहे, त्यामुळे तो तुपावर परतला की असाच चमच्याने सुद्धा मॅश होतो, म्हणजे मऊ होतो, त्यामुळे हा मिक्सरला लावण्याची गरज नाही. अर्धा किलो ड्रायफ्रूटच्या साहित्यासाठी मी अर्धा किलोच खजूर घेतलाय. असं प्रमाण घेतलं तर लाडूचं प्रमाण अचूक होतं, लाडू छान बांधले जातात आणि खजूरचं प्रमाण सुद्धा अगदी व्यवस्थित होतं. लाडू खूप गोड किंवा खूप फिके सुद्धा होत नाहीत. बघा, खजूर अशा प्रकारे छान मॅश करून घ्यायचा. खजूर पूर्ण मऊ झाला म्हणजे असा मॅश झाला की यामध्ये तळून घेतलेले ड्रायफ्रूट घालायचे. या स्टेजला गॅस बंद केला तरीही चालेल. आता हे सगळं मिश्रण एका परातीमध्ये काढून घेऊ, म्हणजे ते व्यवस्थित मिक्स करता येईल. खजूरमध्ये सगळे ड्रायफ्रूट व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. सगळे जिन्नस एकत्र एकजीव झाले पाहिजेत. यामध्ये आपण अर्धा किलो ड्रायफ्रूटचं प्रमाण घेतलंय आणि अर्धा किलो खजूर घेतलाय, म्हणजे या संपूर्ण साहित्याचे बरोबर एक किलोच्या प्रमाणामध्ये लाडू तयार होतात. तुम्हाला प्रमाणामध्ये लाडू बनवायचे असतील तर असंच प्रमाण वापरा. जसं मी अगोदर सांगितल्याप्रमाणे प्रत्येक ड्रायफ्रूटचं प्रमाण हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. फक्त एकत्रित प्रमाण घेताना ते खजुराच्या प्रमाणात घ्या, म्हणजे अर्धा किलो खजूर असेल तर अर्धा किलो बाकीचं सगळं साहित्य घ्या. लाडू खूप कोरडे किंवा सुट्टे होणार नाहीत, व्यवस्थित बांधले जातील. बघा, याचे लाडू पटकन बांधले जातात, जास्त मेहनत पण करावी लागत नाही. आणि असंही नाही की हे मिश्रण गरम असतानाच लाडू वाळले पाहिजेत. मिश्रण पूर्ण थंड झालं तरी सुद्धा याचे लाडू छान वाळले जातात आणि फटाफट लाडू तयार होतात. दिसायला सुद्धा हे लाडू खूप सुंदर दिसतात. यातला रोज एक लाडू खाल्ला तर दिवसभराची एनर्जी मिळते, बरेचसे आजार पण बरे होतील, दिवसभर थकवा येणार नाही आणि तुम्ही तंदुरुस्त हेल्दी पण राहाल. तर आजची ही हेल्दी लाडूची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय बाय.